Kolhapur च्या जनतेनं लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला घवघवीत यश दिलंय. आता विधानसभा निवडणुकीतही काँग्रेस आणि महाविकास आघाडीला साथ द्यावी असं आवाहन लातूरचे आमदार धीरज देशमुख यांनी केलं. करवीर तालुक्यातील वाकरे इथं युवा काँग्रेस मेळाव्यात ते बोलत होते. करवीर तालुक्यातील वाकरे इथं काँग्रेस पक्षाच्या वतीनं नवमतदारांचा मेळावा घेण्यात आला. आमदार धीरज देशमुख, राहुल पाटील, राजेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. Kolhapur आणि लातूरचं नातं अतूट असल्याचं धीरज देशमुख यांनी म्हटलंय. देशमुख घराण्यानं टाकलेला शब्द स्वर्गीय पी एन पाटील यांनी कधीच खाली पडू दिला नाही. आता पी एन पाटील यांच्या पश्चात लातूरचे देशमुख कुटुंबीय राहुल पाटील यांच्या पाठीशी ताकदीनं उभे राहतील असं त्यांनी नमूद केलं. लोकसभा निवडणुकीत मतदारांनी काँग्रेसला भरभरून मतं दिली. आता विधानसभा निवडणुकीतही महाविकास आघाडीला साथ द्यावी असं आवाहन आमदार देशमुख यांनी केलं. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना केलेल्या विकास कामांचा आढावा राहुल पाटील यांनी घेतला. पी एन पाटील यांनी घालून दिलेल्या तत्वानुसार वाटचाल करण्यासाठी आशीर्वाद द्या असं आवाहन राहुल पाटील यांनी केलं. यावेळी विष्णू पाटील, प्रमोद पाटील, प्राजक्ता पाटील, अमोल पाटील, माधुरी पाटील, शिवप्रसाद पाटील, अनिकेत पाटील, लखन भोगम यांची भाषणं झाली.